नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की मीरा भाईंदरची जी एक्झाम आता दहा दिवसांवर आलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला नॉन टेक्निकलचा स्टडी कसा करायचा आहे, त्या तेवढ्या सगळ्या टॉपिक्स मध्ये तुम्ही थोडा कमी वेळ देऊन जास्त अभ्यास कसा करू शकाल, इम्पॉर्टंट टॉपिक्स ते मी तुम्हाला गाईड करण्याचं ट्राय करेल. बाकी जर तुम्हाला ऑलरेडी यात काही असेल आयडिया की हा आम्ही लास्ट इयर वगैरे एक्झाम दिलं होतं वगैरे, आणि तर तुम्ही स्वतःची स्ट्रॅटेजी फॉलो करू शकता. ज्यांना काहीच आयडिया नसते आणि दहा दिवसांवर एक्झाम आल्यावर कोणी भांबावून जातं, अशांसाठी हा व्हिडिओ आणलेला आहे. तर असा हा व्हिडिओ राहणार आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच असे माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येत राहू. आपल्याकडे सगळ्याच सरळ सेवेच्या बॅचेसच्या एक्झामच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. सगळ्याच सगळ्या म्हणजे नेट सेट, डीएमईआर, तलाठी भरती, जीएनएम, एएनएम, फार्मसी, आरोग्य सेविका, कोणत्या पण सगळ्या एक्झामच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. आणि येत्या या या मंडेपासनं म्हणजे गेलेल्या मंडेपासनं घटस्थापनेच्या दिवशीपासनं आपण या न्यू बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. आणि घटस्थापना किंवा आपल्या नवदुर्गा फेस्टिवल निमित्त ऑफर प्राइस मध्ये या सगळ्या बॅचेस तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफ आहेत. तर जर तुम्हाला हे सगळे ऑफर अवेल करून घ्यायचं असेल तर या दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. तर तुम्हाला बॅच जॉईन केल्यावर काय बेनिफिट मिळणार, तर लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला बघायला मिळणारच. तुम्हाला ते रेकॉर्डेड लेक्चर डाउनलोड करून अनलिमिटेड टाइम बघण्याचा पण ऍक्सेस असतो. पण सोबतच आपण पीवाय क्यू अनालिसिस, त्यानंतर टेस्ट सिरीज टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स सगळं काही तुम्हाला फ्रीमध्ये मोफत मिळणार आहे. आणि तुमच्यासाठी म्हणजे जे मीरा भाईंदरची एक्झाम देत आहेत त्यांच्यासाठी आपण फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचेस आणलेल्या आहे आणि त्या फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचची ऑफर प्राइस फक्त आणि फक्त पाचशे रुपये आहे. ती प्राइस या नव नवदुर्गेच्या फेस्टिवल पर्यंतच अवेलेबल आहे. नंतर मग ती फिफ्टी पर्सेंट ऑफ सध्या सुरू आहे म्हणून पाचशे लागत आहे, मग ती नॉर्मल प्राइस होणार. तर तुम्हाला दिल्या गेलेल्या नंबरवर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून बॅचेस जॉईन करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, चला आपण आता बघूया की आपल्याला काय करायचं आहे. काय काय non-technical subjects आहेत आपल्याकडे. मॅथमॅटिक्स, रिझनिंग, बुद्धिमत्ता, इंग्लिश, मराठी आणि जीके. जीके मध्ये काय काय मग हिस्ट्री, जिओग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स आणि करंट अफेअर्स. सीए म्हणजे काय? करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडी, है ना. मॅथ्स मध्ये काही इम्पॉर्टंट टॉपिक्स असतात जे सर पण तुम्हाला शिकवताना म्हणतात किंवा तुम्ही पण टेस्ट सिरीज देताना या सगळ्या गोष्टी ऑब्झर्व केल्या असेल.
की हे तीन ते चार टॉपिक्स आहेत किंवा चार ते पाच टॉपिक्स आहेत की यांच्यावर क्वेश्चन विचारलं जातं म्हणजे जातं. तर त्या टॉपिक्सचा तुम्हाला आता या टाइम मध्ये जास्तीत जास्त सराव करायचा आहे. चार ते पाच टॉपिक्सचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. कोणते ते चार ते चार, हे चार ते पाच टॉपिक्स कोणते राहणार? मोस्ट इम्पॉर्टंट वाले टॉपिक्स, ठीक आहे, जे तुम्हाला तुमच्या सरांनी सांगितलेले आहे ते. रिझनिंग मध्ये मी तुम्हाला व्हिडिओ पण आणलेला होता की एवढे टॉपिक करा, तर ते आपल्याकडे होते सात टॉपिक. मला मी शिकवते म्हणून मला माहिती आहे, तर तुम्ही ते सात टॉपिकला एवढं चांगलं मजबूत करा की तुमचे त्या क्वेश्चन वर आलेला मार्क्स कुठेच गेला नाही पाहिजे. मग आणि आपल्या सरळ सेवा एक्झाम्स मध्ये सगळे क्वेश्चन इझीच येतात, फक्त आपल्याला टाइम नाही पुरत म्हणून मी तुम्हाला सगळ्या शॉर्ट ट्रिक सुद्धा सांगितलेल्या आहे. ठीक आहे, तर हे सात टॉपिक तुम्हाला चांगल्यात चांगल्या प्रकारे करून जायचं आहे. ठीक आहे, आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली की कोणत्या वेळेला कोणत्या गोष्टीला किती वेळ द्यायचा आहे, तर त्यानुसार आपण रिझनिंगला किती वेळ देणार आहोत, फोर्टी फाईव्ह मिनिट्स. मग फोर्टी फाईव्ह मिनिट मध्ये तुम्हाला रोज एक टॉपिक किंवा दोन टॉपिक करायचे आहे. ठीक आहे, एक ट्वेंटी मिनिट, दुसरा ट्वेंटी मिनिट, मधात फाईव्ह मिनिटचा हॉल्ट. आपण मॅथ्सला पण फोर्टी फाईव्ह मिनिट द्यायला दे, तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल माहिती असणार तुम्हाला. इंग्लिशला आपण वन आवर देणार आहोत आणि वन आवर मध्ये तुम्हाला इंग्लिशचे सगळे टॉपिक, मी म्हणत आहे सगळे इम्पॉर्टंट टॉपिक्स आपल्याला माहिती असायला पाहिजे, बट सिनोनिम अँटोनिम सोडून बाकीचे जेवढे पण टॉपिक आहे सगळे एक वेळा चांगल्यानी वाचून जा. इंग्लिश मार्क्स कव्हरिंग आहे, मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे हा, कारण की यामध्ये मार्क्स कव्हर होण्याचे चान्सेस फुल असतात जर तुम्ही चांगल्यानी करून गेले तर, तुम्ही रिव्हिजन चांगली केली असेल तर. आता तुम्ही जर side by side test series देत आहे तर टेस्ट सिरीज देताना तुम्हाला काय करायचं आहे की ज्या पण टॉपिकचा क्वेश्चन आज रॉंग झाला तो टॉपिक पूर्ण दिवस आज वन आवर घेऊन बसायचा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला वन आवर झोपायचं, वन आवर अगोदर सगळं रिवाइज करायचं. मराठीला आपण हाफ अन आवर देणार होतो, त्यामध्ये पण जेवढे पण सगळे टॉपिक आहे त्यांना रिवाइज करा, कारण की मराठीमध्ये रिवाइजच करायचा, रीडच करायचा फक्त, that's it. आणि जीके ला आपण किती आवर देणार होतो, टू our देणार होतो. या टू our मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले तर तुम्हाला करंट अफेअर्सला वन आवर द्यायचा आहे. करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडींना तुम्हाला काय करायचं आहे, वन आवर द्यायचा आहे. आणि या वन आवर मध्ये तुम्हाला या जानेवारी पासून, जानेवारी दोन हजार पंचवीस पासनं तर ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचे सगळे टॉपिक्स तुम्हाला रीड करून काढायचे आहे एक वेळा चांगल्याने आणि त्यांना दहा वेळा रिवाइज करायचं. आणि त्यांच्याशी रिलेटेड जे पण स्टॅटिक पोर्शन आहे हिस्ट्रीचा, जॉग्राफीचा, पॉलिटिक्सचा, इकॉनॉमिक्सचा, तेवढाच वाचायचा आहे. जेवढा सिम्पलिस्टिक वेनी अभ्यास होईल तो करा, म्हणजे लॉंग टर्म मध्ये लक्षात राहणार. ठीक आहे, तर असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.